नमस्कार मित्रांनो, सद्यस्थितीत पवित्र पोर्टलद्वारा बरेचशा शिक्षकांना आधीची परीक्षा दिल्यानंतर एका ठिकाणी नियुक्ती मिळते आणि त्यानंतर नंतर पुढची परीक्षा दिल्यानंतर जास्त मार्क्स जर मिळाले, चांगल्यापैकी मार्क्स मिळाले आणि त्या जर काही शिक्षक असतात ते जिल्हा बदली करून दुसऱ्या ठिकाणी नोकरीस नियुक्त झालेले असतात. अशा वेळी जर त्यांना जवळच्या आपल्या घराजवळ जर नियुक्ती हवी असेल तर त्यासाठी ते प्रयत्न करत असतात आणि त्यानंतर त्यांना मग परीक्षा देऊन जर मेरिटनुसार जर दुसऱ्या आपल्या जवळच्या ठिकाणी जर नोकरी मिळत असेल तर अशा वेळेस त्यांच्या वेतनास संरक्षण मिळेल का नाही ही त्यांच्या मनात एक शंका असते आणि त्यासाठीच एक महत्त्वाचा असा जी आर मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. नियमित वे पदावरील शिक्षकाची नामनिर्देशनाद्वारे किंवा स्पर्धात्मक निवड प्रक्रियेद्वारे समान किंवा उच्च श्रेणीत नियुक्ती झाल्यास पूर्वीचं जे वेतन आहे त्या वेतनास संरक्षण देण्याबाबतचा एक महत्त्वाचा जी आर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. जी आर आहे सोळा डिसेंबर दोन हजार बावीसचा, जो की आपण जर एका शाळेवरून दुसऱ्या शाळेवर नियुक्ती घेत असू, मग ते आपल्याला स्तर जरी बदलत असेल तरी आपल्या वेतनास संरक्षण कशा पद्धतीने मिळेल यासाठीचा महत्त्वाचा असा जी आर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. चला तर मग बघूया सविस्तर काय आहे जी आर. तर सोळा डिसेंबर दोन हजार बावीसचा हा जी आर आहे. प्रस्तावना बघूया त्याची आधी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळेतील शिक्षकांची निवड पूर्वी केंद्रीय भरतीपूर्व निवड प्रक्रिये परीक्षेद्वारे, तर खाजगी शाळांमधील शिक्षकांची नियुक्ती महाराष्ट्र खाजगी शाळांमधील कर्मचारी सेवा सरतीचे अधिनियम एकोणीसशे सत्त्याहत्तरमधील तरतुदीनुसार विहित प्रक्रियेद्वारे संबंधित खाजगी व्यवस्थापनामार्फत करण्यात येत होती. तथापि संदर्भाधीन शासन निर्णयातील तरतुदीनुसार सद्यस्थितीत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांची रिक्त पदे स्वयंअर्थसहाय्यित, अल्पसंख्याक संस्था संचलित व इंग्रजी माध्यमाच्या कायम विनाअनुदानित शाळा वगळता अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारे पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे भरण्यात येत आहे. तथापि कार्यरत नियमित शिक्षकाची उच्च अर्हता प्राप्त करून नामनिर्देशनाद्वारे स्पर्धात्मक निवड प्रक्रियेद्वारे द्वारे निवड होऊनही उच्च असमान पदावर नियुक्ती झाल्यास वेतनास संरक्षण नसल्याचा संदर्भाकित क्रमांक तीन येथील शासन निर्णयातील अटीमुळे अशा शिक्षकास पूर्वी केलेल्या सेवेचा लाभ नवीन नियुक्तीवेळी होत नसल्याने त्यास अशी नवीन नियुक्ती स्वीकारणे अहितकारी ठरते. त्यामुळे अशा नियमित कार्यरत शिक्षकाने नामनिर्देशनाद्वारे स्पर्धात्मक निवड प्रक्रियेद्वारे निवड होऊन नवीन नियुक्ती स्वीकारल्यास त्याच्या वेतनास संरक्षण देण्यात यावे अशी मागणी लोकप्रतिनिधींकडून करण्यात येत होती.
सदर मागणीच्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक पंधरा नऊ दोन हजार अकरामधील अट क्र क्रमांक तीन मध्ये सुधारणा करण्यात येऊन निर्ग नियमित कार्यरत शिक्षकाची नामनिर्देशनाद्वारे स्पर्धात्मक निवड प्रक्रियेद्वारे दुसऱ्या समान प्राथमिकमधून प्राथमिक, माध्यमिकमधून माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयातून उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयात, तसेच उच्च असमान प्राथमिकमधून माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय अथवा माध्यमिकमधून उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयात पदावर नियुक्त नव्याने नियुक्ती झाली असल्यास अशा शिक्षकाच्या पूर्वीच्या वेता पदावरील वेतनास संरक्षण देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता या प्रस्तावनेत आपल्याला दिसत आहे की जर आपला स्तर बदलला तर याआधी अशी एक पद्धत होती की शिक्षकाची नियुक्ती जर एका शाळेवरून दुसऱ्या शाळेवर करण्यात येत असेल तर त्याच्या वेतनास संरक्षण न होते. परंतु आता या शासन निर्णयाद्वारे त्याच्यात बदल करण्यात आला आहे आणि आता शासन निर्णय काय आहे तो आपण बघणार आहोत. नियमित शिक्षक पदावर कार्यरत शिक्षकाची नामनिर्देशनाद्वारे स्पर्धात्मक निवड प्रक्रियेद्वारे दुसऱ्या या समान प्राथमिकमधून प्राथमिक, माध्यमिकमधून माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयातून उद्यमा उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालय तसेच उच्च असमान प्राथमिकमधून माध्यमिक किंवा उच्च माध्यमिकमधून कनिष्ठ महाविद्यालय अथवा माध्यमिकमधून उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालय पदावर नव्याने नियुक्ती झाली असल्यास अशा शिक्षकाच्या पूर्वीच्या वेतनास संरक्षण देतेवेळी खालील अटी शर्ती लागू राहतील. आता काही अटी शर्तींचा विचार करून ह्या शासन निर्णय देण्यात आलेला आहे आणि यावर त्याचे संदर्भ क्रमांक तीनमध्ये बदल कसा पद्धतीने करायचा आहे तो आपल्याला इथं दिलेला आहे. तर पहिली अट आहे, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी शाळेमधील पूर्वीची नियुक्ती ही विविध मार्गाने प्रक्रियेद्वारे झालेली असावी. दोन, पूर्वीच्या नियुक्तीस वेळोवेळी वैयक्तिक मान्यता मिळालेली असावी तसेच वेतन अनुदान मिळत असावे. तीन, पूर्वीची नियुक्ती विहित मार्गाने प्रक्रियेद्वारे झालेली नसल्यास नियमित वेतन श्रेणीमध्ये कार्यरत शिक्षकाची नव्याने नियुक्ती झाल्यास त्याच्या पूर्वीच्या वेतनास संरक्षण मिळणार नाही. तथापि शासन निर्णय दिनांक पंधरा नऊ दोन हजार अकरानुसार अशा शिक्षकास शिक्षण सेवक योजना लागू होणार नसल्याने त्याच्या वेतन नव्याने नियुक्त पदास लागू वेतन श्रेणीच्या किमान टप्प्यावर निश्चित करण्यात येईल. पूर्वीची सेवा व नवीन नियुक्ती यामध्ये सेवाखंड झाल्यास वेतनास संरक्षण राहणार नाही. तथापि पूर्वीच्या पदावरून कार्यमुक्त झाल्यानंतर नवीन पदावर रुजू होण्यासाठी प्रचलित धोरणानुसार वाजवी कालावधी अनुज्ञेय असेल. समान तसेच उच्च पदावरील बदलीसाठी वेतन संरक्षण लागू राहणार नाही. सहा, अन्य व्यवस्थापनाकडे निवड झालेल्या नवीन पदाची व पूर्वीच्या व्यवस्थापनाकडील पदाची वेतन श्रेणी समान असल्यास कर्मचाऱ्यास पूर्वीच्या पदावरील सेवा ज्येष्ठता लागू होणार नाही. तथापि पूर्वीच्या पदावरील सेवा ग्राह्य धरून वरिष्ठ वेतन श्रेणीचे लाभ देय होतील.
सात नंबरचा नियम आहे, एका व्यवस्थापनाकडून अन्य व्यवस्थापनाकडील उच्च वेतन श्रेणी पदावरील पदावर ने नव्याने नियुक्ती झाल्यास शिक्षकास उच्च वेतन श्रेणीतील नवीन पदाच्या सेवा शर्ती तसेच सेवा ज्येष्ठता लागू होईल. त्यामुळे पूर्वीच्या पदावरील सेवा वरिष्ठ निवड श्रेणीच्या लाभासाठी ग्राह्य होणार नाही. आठ नंबर, शासन निर्णय दिनांक पंधरा नऊ दोन हजार अकरानुसार नवीन नियुक्ती प्रकरणी पूर्वीची सेवा सेवानिवृत्तीसाठी वेतनासाठी ग्राह्य राहील. नऊ, पवित्र प्रणालीमार्फत नव्याने शिक्षक सेवकपदी रुजू झालेल्या वेतन अनुदान प्राप्त नियमित शिक्षकाच्या वेतन संरक्षणास मान्यता देण्याची कार्यवाही शिक्षणाधिकारी यांच्याकडून करण्यात येईल. सदर कार्यवाही होईपर्यंत संबंधितास सदर पदांचे मूळ वेतन देय राहील. सदर पदावरील नियुक्ती ही नवीन नियुक्ती असल्याने वेतनास संरक्षण देण्यात आले तरी नियमानुसार परीक्षाविधीन कालावधी लागू राहील. सदरचा शासन निर्णय दिनांक सव्वीस आठ दोन हजार एकवीसच्या मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. तर हा शासन निर्णय आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांनी हा आदेश आपल्याला काढलेला दिसत आहे. तर या शासन निर्णयाद्वारे आपल्या लक्षात येत आहे की जर नियमित पदावरील शिक्षकाची नामनिर्देशनाद्वारे किंवा स्पर्धात्मक परीक्षेद्वारे जर निवड झाली तर त्याच्या मागील वेतनात संरक्षण असणार आहे आणि त्यामुळे आपल्याला या जे आपला जो शासन निर्णय आहे हा अशा शिक्षकासाठी ज्याची एका शाळेवरून दुसऱ्या शाळे शाळेवर नियुक्ती झालेली आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर ने नेहमीच आपल्यासाठी घेऊन येत असतो, जे की शिक्षकांसाठी आणि भावी शिक्षण सेवकांसाठी महत्त्वपूर्ण असतात. तर अशा नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, हाईप करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.